नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. काश्मीर दहशतवादी हल्ला हा देशावरील आघात, वनमंत्री गणेश नाईक यांचे वक्तव्य. कुटुंबावर तर आघात झाला, परंतु हा देशावर झालेला आघात आहे. या अतिशय अमानुषपणे वागणाऱ्या लोकांना देशाचे नेतृत्व सजा दिल्याशिवाय राहणार नाही. सजा देण्याच्या पाठीमागे देशातील सर्व जनतेच्या भावना एकवटल्या आहेत. वनमंत्री गणेश नाईक यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले की व्यक्तिगत जीवनात आपण सहानुभूती दाखवू शकतो, गेलेले जीव पुन्हा आणू शकत नाही. परंतु यांच्या मृत्यूनंतर जो प्रक्षोभ देशात उसळला आहे, जे वातावरण झाले आहे, त्यामधून निश्चितपणे भविष्यकाळात अशा दुष्ट प्रवृत्तीच्या लोकांना धडा शिकवला जाईल. वनमंत्री नाईक यांनी आज सायंकाळी काश्मीर दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या डोंबिवलीतील तीन जणांच्या कुटुंबियांची भेट घेतली. यावेळी त्यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की प्रश्न असा आहे की या कुटुंबावर आघात तर झाला आहे, परंतु या देशावर झालेला आघात आहे आणि निश्चितपणे या अतिशय अमानुषपणे वागणाऱ्या लोकांना देशाचं नेतृत्व सजा दिल्याशिवाय राहणार नाही. आणि
सर, आज तुम्ही कुटुंबाची भेट घेतली आहे, काय सांगाल?
हे बघा, प्रश्न आहे असा की ह्या कुटुंबावर आघात तर झाला, परंतु हा देशावर झालेला आघात आहे आणि निश्चितपणे ह्या अतिशय अमानुषपणे वागणाऱ्या लोकांना देशाचं नेतृत्व सजा दिल्याशिवाय राहणार नाही आणि त्या सजा देण्याच्या पाठीमागे देशातल्या सर्व जनतेच्या भावना एकवटल्या आहेत. मी आता त्यांना सांगितलं की व्यक्तिगत जीवनामध्ये सहानुभूती आम्ही दाखवू शकतो, परंतु गेलेला जीव तर आपण काय परत आणू शकत नाही. परंतु यांच्या मृत्यूनंतर जो प्रक्षोभ देशामध्ये उसळलेला आहे, एकूणच जे वातावरण झाले त्याच्यामधून निश्चितपणे भविष्यकाळामध्ये अशा दुष्ट प्रवृत्तीच्या लोकांना धडा शिकवला जाईल.
एकीकडे आपण पाहिलं.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.